मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये आता Sayali, Arjun, कल्पना आणि पूर्णाजी हे सर्वजण मंदिरात आलेले असतात आणि तेथे आल्यानंतर पूर्णाजी विचारतात, सर्व पूजेची तयारी केली ना गं Sayali व्यवस्थित? मग आता Sayali म्हणते, सर्व सामान अगोदर मी आईंना दाखवलं आणि मगच ह्या पिशवीमध्ये ठेवलं होतं. तेव्हा ठीक आहे असं आता पूर्णाजी म्हणते, कारण माझ्या कल्पनाने सांगितलं ना मग सगळं काही ठीक आहे असंच म्हणायचं. तेव्हा सर्वजण हसतात. त्यावेळी Arjun म्हणतो, हे बघ माझ्याकडे पण सामान आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो रे बाळा. सर्वजण आता मंदिरात यायला निघतात. इकडे Raviraj आता मंदिरात पोहोचलेला असतो. देवी आईकडे प्रार्थना करतो की देवी आई, जेव्हा जेव्हा मी तुझ्या मंदिरात आलो आहे ना तेव्हा तेव्हा माझी Pratima जिवंत असण्याचेच संकेत तुम्हाला दिले आहेत. मग हे आज अचानक असं अभद्र आलंच कुठून मला कळत नाही आहे. माझ्या प्रतिमाने आयुष्यभर तुझी सेवा केली आहे, बिचारी कधीच तुला विसरली नव्हती. मग तिच्या बाबतीतच एवढं दुःख का? तिचा विरह मला का सहन करावा लागतोय? माझी Pratima कशी होती तुला तर माहिती आहे ना? आणि आता तर काय तू तिच्या मृत्यूच्या खुणा दाखवतीयस असं म्हणून Raviraj खूपच रडत असतो. नाही देवी, मला माहिती आहे माझी Pratima जिवंत आहे, परंतु तिच्या बाबतीत अशा अभद्र बातम्या का पसरतायत मला कळतच नाही. तेवढ्यातच पूर्णाजी रविराजला आवाज देतात आणि लगेच त्याच्याजवळ येतात. देवीचं अगोदर दर्शन घेतात आणि विचारतात, Raviraj आज तुम्ही इथे? तेव्हा Raviraj आता म्हणतो, हो मी आत्ताच आलोय माझ्या प्रतिमासाठी प्रार्थना करायला, कारण आता प्रतिमाला इथे येऊन खूप बरं वाटायचं ना, म्हणूनच मी इकडे आलोय. आणि सुमन पण म्हणाली की तुम्ही अगोदर मंदिरात जाऊन दर्शन करून या, म्हणजे तुम्हाला मनशांती लाभेल, म्हणून मी आलोय इकडे. त्यावेळी कल्पना म्हणते, भाऊजी तुम्ही अगदी योग्य केलं. तेव्हा Sayali आता मनातल्या मनात विचार करत असते, पण Raviraj सरांचा चेहरा एवढा का उतरला असेल, ते एवढे नाराज का असतील? त्यावेळी Raviraj विचारतो, पण तुम्ही सर्वजण इथे कसे? हा कल्पना आता खूपच उत्साहात पुन्हा सांगू लागते की गुरुजींना आज मी घरी बोलवलं होतं. त्यावेळी Sayali पटकन Arjun ला इशारा करून कल्पनाला पुढे काही सांगू नको असं म्हणते. त्यावेळी Arjun म्हणतो, मम्मा सिनियरला तू हे सांगून का बोर करतीयस उगीच? त्यावेळी कल्पना म्हणते, तू थांब रे Arjun असं म्हणून ती आता लगेच रविराजला सांगू लागते की गुरुजींनी सांगितलं तुम्ही देवीची ओटी भरा आणि दानधर्म करा, म्हणजेच तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. तेव्हा Raviraj म्हणतो, छान, तुमचं चालू द्यात, मी जातो आता. तेव्हा Sayali म्हणते, थांबा Raviraj सर.
तेव्हा कशासाठी थांबू Raviraj विचारतो. मग आता Sayali म्हणते, आज कोण का जाणो, परंतु पूर्णाजींना Pratima खूपच आठवण येते, म्हणूनच त्यांच्या नावाने आज दानधर्म करण्यासाठी, पूजा करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. कल्पना म्हणते, खरंच Sayali बरं झालं तुला हे सुचलं आणि तू यांना थांबवतीयस. मग आता तीसुद्धा रिक्वेस्ट करत असते, Raviraj भाऊजी थांबा ना. पूर्णाजी देखील म्हणतात, Raviraj प्लीज थांबा ना Pratima साठी. त्यावेळी आता Sayali म्हणते, Raviraj सर आज तुम्ही आणि पूर्णाजी Pratima आत्यांसाठी एकत्र दानधर्म करत आहात, हा शुभ संकेतच आहे ना? तेव्हा आता Raviraj मनातल्या मनात विचार करतो की मनात अशुभाची चाहूल असताना ही मुलगी सर्व शुभ घडेल असा संकेत देतीये. मग आता Arjun देखील म्हणतो, सिनियर प्लीज थांबणार आहे. तेव्हा Raviraj म्हणतो, हो थांबतो. तेव्हा सर्वांनाच आता खूप आनंद होतो. तर आता दुसरीकडे प्रिया आणि नागराज त्या नर्सकडे आलेले असतात. त्या नर्सला जरा ते बाहेर बोलवतात. प्रिया मात्र स्वतःच्याच तोऱ्यात असते आणि मग ती म्हणते, काय गं किती वेळा कॉल करायचा तुला? मग आता ती म्हणते, मला इथे कामं असतात, मी रिकामी नाही आहे. त्यावेळी प्रिया आता हात जोडून तिच्यासमोर उभी राहते आणि म्हणते, तू जी डेड बॉडी दिली आहे ना, त्या डेड बॉडीचं सॅम्पल माझ्या रक्ताशी मॅच करायचं आहे, तेव्हा तुला हवे तेवढे पैसे घे तू, असं म्हणून ती पैशांचा बंडलच आता त्या सुनीता नर्सकडे देते. त्यावेळी आता नागराज म्हणतो, हे बघ काहीही झालं तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये हे काम झालं पाहिजे म्हणजे झालंच पाहिजे. त्यावेळी आता सुनीता म्हणते, पण हे कसं शक्य आहे? मग आता प्रिया अजून एक पैशांचा बंडल तिच्या हातात टेकवते. तर सुनीता म्हणते, हो पण मध्ये मध्ये मला अजिबात कॉल करायचा नाही, कारण तुमचं काम झाल्यानंतर मी तुम्हाला नक्की कॉल करेन. त्यावेळी आता ठीक आहे असं सुनीताला प्रिया म्हणते आणि सांगते की बघ काम झालं पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये, कारण माझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्यावेळी आता ठीक आहे असं सुनीता म्हणते आणि मग तेथून जाते. तर इकडे आता पूजा मंदिरामध्ये झालेली असते. तेव्हा Arjun म्हणतो, आता आपण दानधर्म करूयात. तेव्हा आता ठीक आहे असं Sayali म्हणते. कल्पना Arjun सायलीकडे ते दान करण्याचं सर्व साहित्य देते. मग आता Sayali म्हणते, चला ना Raviraj सर. तेव्हा Raviraj म्हणतो, मी आहे ना इथे, चला तुम्ही पुढे. तो खूपच अस्वस्थ असतो आणि त्याचा चेहरा थोडा रडवेला देखील झालेला असतो. म्हणूनच Sayali Arjun कडे पाहत इशारा करत त्याला विचारते, बोला ना यांच्याबरोबर. मग आता Arjun विचारतो, सिनियर मी मगापासून पाहतोय तुझा चेहरा थोडा उदास आहे, तुझ्या मनात काहीतरी सलतंय असं, आणि तुझ्या डोळ्यात पाणीसुद्धा आहे का रे? तेव्हा तो म्हणतो की काय आहे ना Arjun, Pratima चा जेव्हा विषय निघेल ना तेव्हा मी असाच अस्वस्थ होतो, काही नाही काळजी करू नको. मग आता Sayali म्हणते, Raviraj सर तुमच्या नुसतं असणं इथे महत्त्वाचं नाही आहे, पण आम्ही जे दान करतोय त्याला तुमचा हात लागला तर Pratima आत्यांनाही बरं वाटेल, चला ना प्लीज. मग आता Raviraj ठीक आहे असं म्हणतो. आता सर्वजण तेथे गोरगरिबांना दान करण्यासाठी जातात. मग आता Sayali आणि Raviraj हे दोघेही गरिबांना कपडे देत असतात, त्याचबरोबर सुद्धा काहीतरी देत असतात. वेळी ते गोरगरीब लोक Raviraj आणि सायलीला म्हणतात की तुमच्या बापलेकीचं भलं होईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तेव्हा पूर्णाजी म्हणतात हे बापलेक नाही येत, मग आता असू द्यात असं Raviraj स्वतःच पूर्णाजींना म्हणतो. Sayali आणि Raviraj हे दोघेही मिळून आता दानधर्म करतात. तेव्हा Arjun विचारतो, मम्मा सर्व काही अगदी तुझ्या मनासारखं झालं ना? तेव्हा कल्पना म्हणते, हो बाळा, सगळं माझ्या मनासारखं झालंय. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, आता कुठे खऱ्या अर्थाने जरा प्रसन्न वाटतंय, कारण Raviraj देखील भेटले, प्रतिमाच्या नावाने दानधर्म देखील झाला. त्यावेळी आता पूर्णाजी पुढे म्हणतात की आज माझ्या रविराजांनी केलेलं पुण्य माझ्या तन्वीला आणि प्रतिमालाही जोडू देत, आम्हा सर्वांचं कुटुंब एकत्र येऊ देत आई, असं म्हणून पूर्णाजी पुन्हा देवी आईकडे प्रार्थना करतात. आता सर्वजण खूपच खुश असतात. त्यावेळी कल्पना म्हणते, आपल्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. मग आता Sayali म्हणते, मी गुरुजींकडून प्रसाद घेऊन येते, Raviraj सर तुम्ही इथेच थांबा हा. मग आता Raviraj ठीक आहे असं म्हणतो. तोपर्यंत Arjun हा पूर्ण आजी आणि कल्पनाला घेऊन लगेच गाडीकडे जातो. त्यानंतर आता Raviraj तेथे थांबलेला असताना Sayali तेथे येते आणि त्यांना प्रसाद देते. तेव्हा तो लगेच आता निघू लागतो. तेव्हा Sayali त्यांच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते, तुम्ही मला काहीही सांगितलं नाही ना तरीही मला तुमच्या मनातलं सगळं काही कळतं. तुमच्या मनावर अशी दुःखाची झाप आहे ती मी ओळखू शकते. नक्की काय तुमच्या मनात चालतंय ते तरी सांगा, कारण तुमचा चेहरा मला आल्यापासून काहीतरी सांगतोय की तुमच्या मनावर खूप मोठं प्रचंड ओझं आहे. आणि कसं आहे ना, तुम्ही मला तुमची मुलगी मानत नसला ना तरीही तुम्ही मला अजूनही माझ्या वडिलांसारखेच आहात. आणि ही भावना कितीही एकतर्फी असली ना, ही भावना कितीही एकतर्फी असली तरीही आपल्या दोघांमध्ये काही ना काही नातं आहे. माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा, परंतु तुमचं काही बिनसलं असेल ना तर मला सांगा. त्यावेळी Raviraj म्हणतो, काही नाही अगं, मगाशी मी तुम्हाला सांगितलं ना तेच कारण. त्यावेळी Sayali म्हणते, Pratima आत्यांची आठवण हे ना, हे एकमेव कारण असू शकत नाही ना, कारण त्यांची आठवण तर प्रत्येक क्षणी तुम्हाला येतच असते. पुढे आता ती म्हणू लागते की अहो दुःखाचं ओझं खूप असतं, ते खांद्यावरून उतरवलं ना की ते हलकं होतं. तेव्हा Raviraj आता तिच्याकडे पाहतच राहतो, कारण सेम टू सेम असंच Pratima बोलायची असा भास त्याला होतो. मग आता तो म्हणतो, काय म्हणालीस तू Sayali, पुन्हा बोल बरं. ती म्हणते, दुःखाचं ओझं खूप असतं, ते खांद्यावरून उतरवलं ना मग हलकं होतं. त्यावेळी ती पुन्हा म्हणते, प्लीज Raviraj सर, अशी आतल्या आत तुम्ही घुसमट करून घेऊ नका, काय होतंय मला सांगा ना नक्की. तेव्हा Raviraj आता लगेच इमोशनल होतो आणि म्हणतो, हे बघ बाळा, काहीही झालेलं नाही आहे. तू माझं दुःख वाटून घेण्याची तयारी दाखवली ना, यातच सगळं काही आलं. असं म्हणून तो सायलीला सांगतो की बघ, सर्वजण तुझी वाट पाहतायत, तिथे जा बरं. मग आता Sayali त्यांच्याकडे पाहतच राहते. त्यानंतर Raviraj हा तेथून जातो. तर Sayali देवी आईकडे पाहत मनातल्या मनात प्रार्थना करते, देवी आई, Raviraj सरांच्या मनाची जी घुसमट होतीये ती लवकरात लवकर दूर कर, कारण त्यांचा चेहरा आता नाही पाहवत, नक्की त्यांच्या मनात काय चालतंय हेच कळत नाही. असं म्हणून ती देखील Arjun कडे जायला निघते. आता इकडे प्रिया ही म्हणते, अजून त्या नर्सचा कॉल कसा नाही आला काय माहीत, कारण मला तर खूप भीती वाटायला लागली, काही गडबड तर झाली नसेल ना, नाहीतर आपलं पितळ सर्व उघड पडेल. मग आता नागराज म्हणतो की नीट बोल ना जरा, अशी अभद्र का बोलतेस नेहमी गं, पॉझिटिव्ह थिंकिंग आहे की नाही, असं म्हणून तो तिच्यावर भडकतो. वेळी आता प्रिया म्हणते, थांब मी तिला आता कॉलच करते. असं म्हणून ती त्या सुनीता नर्सला तिच्याच मोबाईल नंबरवरून कॉल करणार असते. तेव्हा नागराज तिच्या हातातून तो फोन ओढून घेतो आणि म्हणतो की ह्या अशा चुका करून बसते आणि मग नंतर त्या अंगलट येतात, कारण फोन ट्रेस झाला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. ती म्हणते, चुकलेच मी, सॉरी हा. तेवढ्यातच आता सुमन तेथे येते आणि म्हणते, काय हो, कसल्या चुका, नक्की काय चाललंय तुमचं? तेव्हा सुमन आली म्हणून आता या दोघांनाही खूपच राग येतो. त्यावेळी नागराज आता त्याच्या परीने तिला समजावत असतो की या पोलिसांना ना काही कळतच नाही, उगीच ते DNA टेस्टचे सॅम्पल वगैरे नेले आहेत. अगं पण तुला काय वाटतं, ती Pratima वहिनी असेल का? मला तर असं वाटतच नाही सुमन. तेव्हा सुमन आता म्हणते की अहो तुम्हाला माहिती आहे का, Raviraj भाऊजींना आता मी पाठवले ना मंदिरामध्ये Pratima वहिनींच्या नावाने दान धर्म करण्यासाठी, तर ते नक्कीच करतील आणि तुम्ही काळजी करू नका, त्यांनी प्रार्थनासुद्धा केली असेल Pratima वहिनींसाठी, त्यामुळे आता सगळं काही ठीक होणारच आहे. हा प्रिया म्हणते की काहीही झालं तरी आता मला बाबांना सावरायला हवं, असं म्हणून ती आता लगेच तेथून जाते. दुसरीकडे Raviraj आता घरी चाललेला असतो, तो मंदिराच्या पायऱ्यांवरूनच उतरत असतो. त्याचवेळी इकडे Arjun कल्पना आणि पूर्णाजींना काहीतरी दाखवत असतो. Sayali मात्र अजूनही रविराजकडे पाहत असते. तिला डाऊट आलेला असतो की यांच्या मनात नक्की काहीतरी सल आहे. तेवढ्यातच इन्स्पेक्टर साहेबांचा फोन रविराजला येतो. तेव्हा ते फोनवरचं बोलणं ऐकून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण ते कोसळूनच चक्कर येऊन तेथे बेशुद्ध होऊन पडतात. तेव्हा सायलीच्या हातात जे पूजेचं ताट असतं ती पटकन ते खाली टाकते आणि रविराजकडे धाव घेते आणि Arjun ला आवाज देते. तेव्हा आजूबाजूचे सर्व लोक देखील रविराजच्या मदतीसाठी तेथे येतात. आता सायलीला मोठा धक्काच बसलेला असतो. तेव्हा ती आता रविराजला उठवण्याचा प्रयत्न करते. Arjun, कल्पना आणि पूर्णाजी देखील आता तेथे आलेले असतात. त्यावेळी आता Sayali त्यांच्याकडे पाहतच राहते, ती देखील आता खूपच रडू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Raviraj हा Pratima च्या फोटोला आता हार घालणार असतो, तेवढ्यातच Sayali आता Pratima ची साडी नेसून तेथे येते. तेव्हा ती आल्यानंतर पूर्णाजी आणि Raviraj हे दोघेही तिच्याकडे पाहतच राहतात. Raviraj आता फोटोला हार घालत नाही. मग आता माझी Pratima आली असं म्हणून पूर्णाजी या Sayali च्या चेहऱ्यावरून हात फिरवतात. कल्पना आणि Arjun ला त्या गोष्टीचं आश्चर्य वाटतं. त्यावेळी आता पूर्णाजी म्हणतात, Raviraj फोटोला हार आपण नको घालूयात, कारण माझी Pratima आली आहे. त्यावेळी आता प्रिया पुढे जाते, Sayali चा हात जोरात हिसकते आणि म्हणते, माझ्या आईची साडी अगोदर काढून ठेव, तू का गं माझ्या आईची साडी घालून आलीस? हा पूर्णाजी म्हणतात, तन्वी राहू देत, कारण मला हिच्यामध्ये माझ्या Pratima चाच भास होतोय असं म्हणून त्या खुश होतच Sayali ला प्रेमाने जवळ घेतात. तेव्हा Raviraj देखील आता फोटोला हार घालत नाही, तर प्रियाचा पूर्ण मूड ऑफ होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.